टमाटे घ्या, टमाटे घ्या.
हो, कशा टोमॅटो?
घ्या की आता काय स्वस्तच आहे की, 10 रुपये किलो.
10 रुपये किलो फक्त?
हम्म.
एवढ्या स्वस्त कशी काय?
अहो काय स्वस्त आहे चालू आहे, कधी महागायचं काय माहित.
बर बर, अर्धा किलो द्या मग.
घेऊया की, देऊया की.
काळजी करू नका, मागते सोडा.
हो, टमाटे घ्या, टमाटे.
टमाटे घेऊन काय आम्हाला पंगा लावायचा आहे काय?
घ्या की राव. पडे होय.
हो.
या या या.
20 रुपये टोमॅटो द्या.
20 रुपये टोमॅटो.
हा.
घ्या की.
अहो काही 20 रुपये फक्त एकच टोमॅटो?
अहो मग काय 400 रुपये किलो आहे.
काय?
साधं वाटलं होय.
400 रुपये किलो?
मग खरेदी बी नाही.
हे यार, काय रे तुला? हो, ठीक आहे तुमचा टोमॅटो. हे टोमॅटोचा भाव ऐकून याला बेशुद्ध पडली. काही टोमॅटो भाव सांगायला तुम्ही 400 रुपये किलो. ए उठे.
काय करा
हो डॉक्टर, अहो याचं ऑपरेशन करायचं होतं.
करूया की.
किती पैसे लागतील?
मग पैसे कशाची चिंता करता तुम्ही, आपण ऑपरेशन सगळ्या स्कीम मध्ये करूया.
काय सांगायला?
मग ओके.
अहो धन्यवाद डॉक्टर. येऊ का?
हा हा द्या.
हो डॉक्टर, अहो याचं ऑपरेशन करायचं आहे.
ऑपरेशन करायला सरकारी दवाखाना आहे.
हा, मग काय झाले?
अहो, इथं लोकांना इंजेक्शन द्यायला इंजेक्शन नाही आणि मशनी कुठं आणू ऑपरेशनच्या?
अहो, कसला काय दवाखाना आहे ह्यो?
जावा सर खाजगी मध्ये तिकडे.
चल रे बाबा. हो डॉक्टर, सरकारी दवाखान्यात बाहेर काढले मला उचलून. त्याचं ऑपरेशन करायचं आहे इथं. खाजगी चालू असेल तुमच्याकडे.
मग मी काय करू?
मी काय सांगू, त्याचं ऑपरेशन करायची.
ऑपरेशन करायला 2 लाख रुपये लागतात. आहे का 2 लाखाची तयारी?
अहो 2 लाख रुपये?
मग?
अहो काय तर स्कीम आहे का बघा ही सरकारची काय तर.
अहो इथं देश विकास झाला नाही, ते खायला आणलं नाही, सेवा कुठल्या काढल्या तुम्ही सांगायला?
अहो करायचं ऑपरेशन.
अहो ह्याचं ऑपरेशन एखादी मेल तर मरू दे की, नवीन रोज 4-5 जन्माला येते ती, मरू दे एखादी मेल तर.
अहो लाज वाटते तुम्हाला असं काही बोलायला.
अहो लाज काय वाटायचे, तू पण मार त्याच्याबरोबर.
तर मुलांनो, आपल्याला शिकून आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करायची आहे आणि आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे आणि आपल्या देशाचं नाव कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे, कळलं का? आणि तर सांगा, त्यासाठी तुम्ही उठून काय काय बनणार ते.
तर सर मी कलेक्टर होणार आहे.
सर मी आर्मीत जाणार आहे.
सर मी पोलीस होणार.
तर मुलांनो, भारत हा आपल्या सगळ्यात मोठा दुश्मन आहे. त्यासाठी तुम्ही आतंकवादी संघटना स्थापन करायची आणि सारखं भारतावर हल्ला करायचं, कळलं का?
होय सर, सगळ्यात पहिला काश्मीर आपल्याला ताब्यात घ्यायचा आहे.
सर काश्मीर फक्त आपलंच आहे, त्यासाठी किती पण लढाई होऊ देल, काश्मीर घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही आपण.
तर मित्रांनो, मला सांगा, तुम्हाला पाकिस्तान या देशाबद्दल काय वाटते?
पाकिस्तान?
हा.
काय नाही, ते पण आपल्याकडे आहे सगळ्या. पाकिस्तान बद्दल काय वाटणार आहे? फक्त फाळणी झाल्या त्यामुळे फक्त ती वेगळ्या झाल्या. काय सगळे आपल्याकडे माणसं आहेत तिथं.
होय, बरोबर आहे. आणि तिथे महागाई खूप वाढली, ती जरा सुरळीत चालली पाहिजे. गोरगरीब वगैरे जरा जगली पाहिजेत, असंच वाटतंय आम्हाला.
एवढंच वाटतंय आणि काय सुद्धा वाटत नाही आम्हाला.
आणि काय सुद्धा वाटत नाही.
बर बर, धन्यवाद. तर तुम्हाला हिंदुस्थान बद्दल काय वाटते?
नाम मत लो उस देश का, सबसे बड़ा दुश्मन है हमारा वो.
पण असं का वाटते?
हमारे कश्मीरी भाइयों पर जुल्म करते हैं वो बहुत.
अहो, पण काश्मीर पण त्यांचंच आहे की.
अहो, कोण म्हणते काश्मीर त्यांचा आहे? काश्मीर फक्त पाकिस्तानचा आहे. इथं देश बेकार लागला तर चालेल, लोकांना खायला अन्न मिळायला चालेल, पण काश्मीर घेतल्याशिवाय माघार घेत नाही कोण इथं. काय पण होत तिकडे. आणि एक गोष्ट म्हणजे हिंदुस्थानमध्ये कोण सुद्धा लोक मनमोकळेपणा हिंडू शकत नाहीत बाहेर. पाकिस्तानमध्ये कसं बी हिंडू शकतात मनमोकळेपणानं. तिथे जरा सुद्धा सुरक्षित नाहीत लोक हिंदुस्थानमध्ये. सगळ्यात सुरक्षित देश म्हणजे आपला पाकिस्तान.
पाकिस्तान.
ए यार, कोण गोळ्या घालायला पळ पळ आतंकवादी आले होते.
आलं काय?